कष्ट करायचे, घाम गाळायचा. ज्यावेळी जमिनीत पीक पेरलं जातं ना, त्यावेळी डायरेक्ट जमिनीतून काय पीक नाही बाहेर येत. लाख दीड लाख रुपये त्याला मातीत घालावे लागतात. नांगरणी असेल, वखरणी असेल, कोळपणी असेल, पेरणी असेल, खुरपणी असेल, फवारणी असेल, तोडणी असेल, लाख दीड लाख रुपये त्याला मातीत घालावे लागतात. त्यात पाऊस आला व्यवस्थित तर ठीक आहे, नाही येत तर पीक जळत, आणि जास्त आला तर पीक पाण्यात सडत. जेमतेम पीक येतं ते हातात येतं, आणि त्या आलेल्या पिकाला सरकार भाव ठरवत एक असेल आणि देत एक असेल, तर माझा शेतकरी राजा आत्महत्या करणार नाही तर काय करणार आहे मायबाप? अरे किती संकट येऊ द्या, दुष्काळाचा ओला दुष्काळ येऊ द्या, नाहीतर कोरडा दुष्काळ येऊ द्या, पण मांजरीला वाटीभर दूर काढून ठेवणारा फक्त माझा शेतकरी दादा आहे मायबाप. कुत्र्याला एक जाड भाकरी दररोजची टाकणारा माझा शेतकरी राजा आहे. किती उपासमारीची वेळ आली आणि दुष्काळ पडला तर गोठ्यातल्या गायीसाठी विकत कडबा आणणारा, चाऱ्याची व्यवस्था करणारा फक्त शेतकरी राजा आहे.